मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे कामोठा येथे अ, नामदेव ढसाल दादा यांच्या शहात्तरवी जयंती आहे आणि त्याचबरोबर आपल्यासोबत महिला पदाधिकारी आहेत दलित पॅंथर महिला संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेश सचिव अ, अहिरे मॅडम, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार, जय भीम.
अ, काय वाटतं आज दादांची शहात्तरवी जयंती आणि तुम्ही महिला आहात, महाराष्ट्राच्या पदाधिकारी आहात म्हणजे संघटनेच्या, तर तुम्ही काम करता वेळी या संघटनेमध्ये कसं वाटतं?
अ, या संघटनेच्या अगोदरही अ, मी अनेक संघटनांमध्ये महिलांच्या प्रश्नांवर, अॅट्रॉसिटी ॲक्टवर आणि अ, कायद्यावर कायद्यावर काम करते. आणि अ, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माझ्या जवळचे नातेवाईक आहेत. अनेक संघटनांचा अनुभव असल्यामुळे त्यांनी मला सांगितलं की मामी तुम्ही पण या संघटनेमध्ये या. आता अगोदरच क्रांतिकारी विचारांचं आमच्याकडे खूप सारं काम आहे आणि मग मी नाही म्हटलं नाही आणि ह्या संघटनेची मी महिला सचिव झालेली आहे. तर
अ, नक्कीच अ, मॅडम, तुम्ही महिला सचिव आहेत, तर अ, महाराष्ट्राच्या बॉडीवरती देखील आहात, तर तुमच्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे की महिलांना एकत्र करणे, कार्यक्रम करणे. तर काय वाटतं जेव्हा महिलांना तुम्ही सांगता तेव्हा महिलांचा रिस्पॉन्स कसा असतो?
अजून आता महिलांची गर्दी आता यायला लागली आणि ती सक्षमपणे महिलांची एक फळी या महाराष्ट्रभर दलित पॅन्थरची उभी असेल आणि प्रत्येक महिला ही पॅन्थर घडेल यासाठी आम्ही अनेक वेळा आता कार्यशाळा आणि त्या त्याप्रमाणे मी तसं बघायला गेलं तर भारतभर काम करते आणि त्याच अनुभवाच्या जोरावर दलित पॅन्थर मी उभा उभारणार आहे की आमची प्रत्येक महिला ही पॅन्थरच बनली पाहिजे, हा माझा त्यामागचा उद्देश आहे.
अ, मॅडम, आपण सांगा तर प्रत्येक महिला ही पॅन्थर बनली पाहिजे. सर्वप्रथम पॅन्थरचा अर्थ सांगा ना, काय पॅन्थर म्हणजे काय?
पॅन्थरचा अर्थ कोणत्याही गोष्टीत माघार न घेणारा, लढणारा, एका विचारधारेला पुढे घेऊन जाणारा हा पॅन्थर असतो.
अ,
आणि भारतभर आत्ता महिलांची जी परिस्थिती पाहिली, त्यांची आकडेवारी जर मी सांगितली तर सगळ्या जगाचे नाही तर भारताचं धिंडेवडे जगात निघतील. कारण चार वर्षाची मुलगी काय आणि दोन वर्षाची मुलगी काय, तर ऐंशी वर्षाची म्हातारी काय, यांच्यावर बलात्कार होत आहेत. घरगुती हिंसाचारामध्ये खूप सारं काम आमचं आहे आणि त्याच्यामध्येही अनेक संकटांना महिलांना तोंड द्यायला लागतं. म्हणून प्रामुख्याने विषय हा आहे की आमची प्रत्येक महिला ही स्वतःसाठी स्वतःचं संरक्षण करणारी तयार झाली तरच ती घराचं, कुटुंबाचं आणि आपल्या परिसराचं ती रक्षण करू शकते. म्हणून ही प्रत्येक महिला सक्षम झाली पाहिजे, हा एक पॅन्थरचा मोठा भाग असेल.
अ, नक्कीच आहे रे मॅडम आहेत आपल्यासोबत, त्यांनी छान माहिती सांगितलेली आहे की एक घर परिवार सांभाळता सांभाळता समाज कार्य करणे थोडंफार कुठेतरी चॅलेंजेस आहे या गोष्टीचा. अ, कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.